मुंबई ही मराठी माणसाची आहे आणि मुंबईची भाषा ही मराठी आहे हे आपण वारंवार ऐकत असतो. पण प्रश्न इकडे हा निर्माण होतोय की मुंबईमध्ये मराठी माणूस किती शिल्लक राहिला आहे? गेल्या पंचवीस वर्षामध्ये शिवसेना आणि भाजपाची मुंबईमध्ये सत्ता होती, तरी सुद्धा मुंबईमध्ये फक्त पंचवीस ते अठ्ठावीस टक्के एवढाच मराठी माणूस राहिलेला आहे. बाकी मारवाडी असतील, गुजराती असतील, जैन समाज असेल, यू पी बिहारचे लोक असतील, हे सगळे मिळून तीस टक्क्यापर्यंत पोहोचलेले आहेत. मराठी तरुणांना रोजगार मिळत नाहीये आणि राजकीय पक्षांचं याच्याकडे अजिबात सुद्धा लक्ष नाहीये. सगळ्यात मोठी मुंबईची दुर्दैवी परिस्थिती ही आहे की मराठी माणूस मुंबई सोडून बाहेर जातोय आणि हे राजकीय पक्ष त्यांना थांबवायचा प्रयत्न सुद्धा करत नाहीयेत. मग प्रश्न असा निर्माण होतोय की अशा पक्षाची मुंबईला गरज आहे का? मुंबईतून मराठी माणूस बाहेर पडतोय त्याची सुद्धा वेगवेगळी कारणं आहेत. कारण मुंबईमध्ये सहजासहजी घर मिळत नाहीये, घराच्या किमती आकाशाला भिडलेल्या आहेत. त्याचबरोबर मुंबईमध्ये योग्य ती नोकरी मिळत नाहीये. मुंबईच्या आजूबाजूला जी शहरं वाढत चाललेली आहेत, जसं की बदलापूर आहे, नालासोपारा आहे, विरार आहे, पनवेल आहे, या ठिकाणी अजूनही लोकांना योग्य भावामध्ये घरं मिळत आहेत आणि स्वतःचं घर चांगलं असावं या उद्देशाने मुंबईतील मराठी माणूस आजूबाजूच्या शहरामध्ये शिफ्ट होत आहे आणि मुंबईमध्ये बाहेरचे लोक येऊन वसत आहेत. पण याचा या राजकीय पक्षांना काहीच फरक पडत नाही. एकही राजकीय पक्ष आपल्या मॅनिफेस्टोमधून हा दावा करत नाही की मुंबईमध्ये मराठी माणसाला योग्य भावात घर मिळेल, किंवा एकही राजकीय पक्ष मराठी माणसाला हे प्रॉमिस करत नाही की तुम्ही मुंबई सोडू नका, आम्ही तुमच्यासाठी योग्य त्या उपाययोजना करू. मुंबईतून बाहेर जाण्याचं दुसरं कारण म्हणजे मराठी माणसाची आर्थिक क्षमता खूपच जास्त कमकुवत होत चाललेली आहे. एकीकडे केंद्र सरकार महाराष्ट्रावरती हिंदी लादण्याचा प्रयत्न करत आहे, दुसरीकडे महाराष्ट्रातील राजकारण्याची आर्थिक इच्छाशक्तीच नाहीये किंवा मुंबईमध्ये मराठी माणसाला मोठं करण्याची त्यांच्या मनामध्ये इच्छा नाहीये. या सगळ्या गोष्टीमुळे मराठी माणूस मागं पडत चाललेला आहे.